स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
नागरिकांनी प्रेषितांनी दाखवलेल्या मार्गावर चालण्याचा प्रयत्न करावा, मौलाना गयास. इस्लाम धर्माचे शेवटचे प्रेषित हजरत महम्मद पैगंबर यांनी त्यांचे जीवन अत्यंत साधेपणाने जगले. त्यांचे जीवन जगातील सर्व नागरिकांसाठी एक आदर्श असून नागरिकांनी आपल्यामधील दुर्गुणांचा त्याग करून प्रेषितांनी दाखवलेल्या मार्गाचा अवलंब करत जीवन जगण्याचा प्रयत्न करावा, असं मौलाना गयास यांनी सांगितले. ते शहरात सफा बैतुल माल संघटनेच्या वतीने रविवार दिनांक चौदा जानेवारी रोजी आयोजित राज्यस्तरीय मेळाव्यात बोलत होते. यावेळी व्यासपीठावर मौलाना फसीउद्दीन नदवी, मौलाना वसीमुल हक नदवी, मौलाना मोहम्मद मुसद्दिकुल कादमी, मुफ्ती मोहेबुन कासमी, मौलाना अब्दुल्ला मुहाज हुस्मानी, मौलाना अनिसुर रहमान नदवी, हाफेज अब्दुल मुजीब, मौलाना अब्दुल जलील ताशिब मिल्ली टेक ताबिश मिल्ली, मौलाना सिराज नदवी, खारी अब्दुल रशीद, मौलाना मुजाहिदुल इस्लाम इशाती, हाफेज अब्दुल मुजीर, मौलाना मेहबूब रहमानी, हाफेज अब्दुल अलीम, मुफ्ती अब्दुल हन्नान, मौलाना अब्दुल रज्जाक नदवी, मौलाना खालिके नदवी, हाफेज सराद बेग, खारी मोहम्मद युनुस, हाफेज नुरुल्लाह खान, हाफेज फैज बेग, हाफेज अब्दुल्ला बेग, मौलाना ईसा खान काशफी, मौलाना अब्दुल मकसूद मिली, मौलाना उस्मान मिल्ली, मौलाना गुलाम रसूल, हाफेज दाऊद बेग, मौलाना मोहम्मद मुसरसिल टेक मौलाना मोहम्मद मुरसलीन आदी मान्यवर उपस्थित होते. पुढे बोलताना मौलाना गयास म्हणाले की नागरिकांनी प्रेषितांना त्यांच्या संपूर्ण हयातीमध्ये भरपूर त्रास दिलाय. त्यांना दगडाने मारले, त्यांच्या रस्त्यावर काटेरी झुडपे टाकले, कचरा टाकला, परंतु प्रेषित डगमगले नाही किंवा त्यांनी सत्याचा मार्ग सोडला नाही. संपूर्ण जीवनामध्ये त्यांनी सत्य, अहिंसा आणि त्यागाचा मार्ग वापरत त्रास देणाऱ्यांना माफ करून जगाला शांततेचा संदेश दिलाय. जगभरातील नागरिकांनी त्याच शांततेच्या मार्गाचा अवलंब करत देशात जगात शांतता नांदावी यासाठी प्रयत्न करावे. आपल्या मुलाबाळांना धार्मिक शिक्षणाबरोबर देशात विदेशात मान्यता प्राप्त असलेल्या विविध शैक्षणिक संस्थांमध्ये उच्च शिक्षण द्यावे, जेणेकरून कुटुंबाचा, समाजाचा, पर्यायाने देशाचा विकास होईल. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुफ्ती मिर्झा कलीम बेग यांनी करून आभार मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सफा बैतुल माल जिंतूरचे अध्यक्ष आणि सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. समाजसेवा करणाऱ्या नागरिकांचा सत्कार. सफा बैतुल मालच्या राज्यस्तरीय अधिवेशनामध्ये शहरात विविध क्षेत्रात निष्काम समाजसेवा करणारे मिर्झा जाकीर बेग, पत्रकार शेख शकील अहमद, सय्यद जावेद उर्फ अमू जमदार, ॲडव्होकेट तारेल शेख, मौलाना अकबर खान, मौलवी फजुल्ला बेग यांचा विशेष सत्कार करण्यात आला आहे. स्वदेशी न्यूजसाठी अजमत खान पठाण, जिंतूर.